नमस्कार बालमित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी आपला देश आपल्या स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन साजरा करत आहे. 15 ऑगस्ट या ऐतिहासिक दिवशी भारताने ब्रिटिश राजवटीच्या साखळ्या तोडून स्वातंत्र्य मिळवले. हा दिवस केवळ एक उत्सव नाही, तर आपल्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या असंख्य शूर सुपुत्रांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्यांच्या जिद्द आणि धैर्यामुळे आज आपण स्वतंत्र देशाचा श्वास घेत आहोत. त्या महान स्वातंत्र्य सैनिकांबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. हा दिवस आपल्याला त्याची आठवण करून देतो की आपली जबाबदारी आहे आपल्या देशाला पुढं नेणं, त्याला अधिक शक्तिशाली आणि समृद्ध करणं. आज या तिरंगाच्या सावलीत उभे राहून या स्वातंत्र्यदिनी आपण देशाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करूया आणि आपल्या हृदयातील देशभक्तीची भावना अधिक दृढ करूया आणि त्या महान वीरांना अभिवादन करूया ज्यांनी आम्हाला हे स्वातंत्र्य दिले. या शुभप्रसंगी आपण सर्वांनी मिळून हा स्वातंत्र्य दिनाचा आनंद साजरा करूया आणि त्याचे महत्त्व समजून घेऊया. धन्यवाद.